आई साहेब, काय आहे हे?
<laughs> काय नाही, जेवायला वाढून घेतलंय, केलंय आता दुपारपासून, सकाळीच आणलं होतं बघा. तर नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या जेवणाला या बरं का तुम्ही. मी संध्याकाळचं जेवण करायला घेतलंय, कारण की का नाही चिकन आणलं होतं आज, मुलगी आली होती माझी म्हणून साठी. मग तिनं का नाही हो का असं मस्तपैकी सरबरीत चिकन बनवलंय आणि मिठाचं पण थोडं हाय, बिर्याणी पण बनवली आहे आणि बाजरीची भाकर, चपाती आणि लिंबू घेतलंय, कांदा घेतलाय बघा चिरून आणि असं मस्तपैकी चिकन बनवलंय बघा. रस्सा आमटी केली नाही, तोंडाला पाणी सुटतंय लय. आणि का नाही असं घट्ट चांगलं सरबरीत बनवलंय, चांगलं वाटतंय मला. तिच्या हातचं खाऊ वाटत होतं म्हणून तिला म्हणलं तूच बनव, मी पण बनवतच असते कायम, म्हणलं माझ्या हातचं तू खाती, पण मला आज तुझ्या हातचं खायचंय म्हणून तिनं बनवलंय बघा. तिला पण डब्बाही बांधून दिला, घेऊन गेली, तिनं पण गेली. मी काही जेवलीच नव्हती सकाळी, आपलं साधं जेवण केलं. मी काय निवांत संध्याकाळी खाती बाई म्हणलं, कामाच्या ह्यानं काय जेवाय झालं नाही. मग बघा असं ताट वाढून घेतलंय चिकनचं आणि बिर्याणी पण लय भारी करती बघा, तिची मला आवडती म्हणून साठी सगळं केलंय. जेवायला लागली. तुम्हाला आवडतंय का चिकन? या जेवायला. तर जेवा तुम्ही पण संध्याकाळचं जेवण.